महाराष्ट्राला फसवत आहे सोंग आरेपणा करून सोंग दाखव ढोंग दाखवून तुकारामला का घरी बरोबर त्याच्यामध्ये आणि अवघड करा दम असेल तर तुमच्यामध्ये ठेवा सभागृहाच्यामुळे ठेवा म्हटल्यावर दम असेल तर ठेवा ज्ञानवा ज्ञानवा करत बसतात मुर्खा बनला महाराष्ट्राला ज्ञानवा हरी तुकाराम घरी बोला भजन तुरता ज्ञानवा करा म्हणा ना ज्ञानवा तुकाराम करताय आणि मूर्ख म्हणत आहे लोकांना चोरांचा बाजार भरलाय लुटारूंचा बाजार भरलाय त्याच्यामध्ये ही जागा अदानीच्या घशात घातली अध्यक्ष गोष्टी सरकार करते आणि स्वतःला विषय आहे मुंबई सगळी मुंबई सगळी विकली जात आहे बिल्डरच्या घशात मुंबई घातली जात आहे अध्यक्ष महोदय काय होईल मुंबईचा आपण मुंबईचे लोकप्रतिनिधी आहात मोक्याच्या जागा अदानीला दिल्या जात आहेत काल अध्यक्ष मोदय हो आजचा नुकताच आलेला आहे जी आर त्यामुळे सभागृह सुरू असताना येते आहे याच्या संदर्भातला खुलासा सरकारनं करण्याची आवश्यकता आहे आम्ही ज्यावेळेस म्हणतो भ्रष्टाचाराचे आरोप करतो त्यावेळेस आम्ही सती पतिव्रता असल्यासारख्या गोष्टी सरकार करते आणि स्वतःला क्लीनचीन म्हणून घेते खोटा नेरेटिव्ह सेट करते म्हणून सांगते अध्यक्ष मोदय हो दुग्ध विकास विभागाची जवळपास साडेआठ हेक्टर जागा अध्यक्ष महोदय ही जागा अदानीच्या घशात घातली अध्यक्ष महोदय या जागेची किंमत वीस हजार कोटी रुपये आहे पंचवीस टक्के केवळ त्याच्यामध्ये सवलतीच्या दरानं रेडी रेटणारच्या कोण लागलाय हा कोणाचा पोसिंदा आहे हा कोणाला किती पैसे देतो आहे तुम्हाला अध्यक्ष महोदय आपण पाहतात आपण वाचवा मुंबईला सर्व मुंबई घशात घालताय राज रोजपणे मुंबई लुटली जात आहे कोण वाचवली हो या मुंबईला अध्यक्ष महोदय या धारावी प्रकल्पामध्ये अध्यक्ष महोदय पूर्वी साडेपाचशे एकर जागा दिली त्यानंतर अध्यक्ष महोदय एक हजार दोनशे तीन एकर जागा यामध्ये अध्यक्ष महोदय दुसरा महत्वाचा विषय की मिठागराच्या जागेच्या संदर्भात एक इंच सुद्धा जागा दिली नाही म्हटली मिठागराची जागा तुमचं जागा दिली नाही म्हटली अध्यक्ष महोदय आणि भाजपच्या नेत्यांनी कधी आणि स्पष्ट बोलता येत नाही असा नेता जरा तो नेता त्यांनी सांगितलं नाही पण या मी घराची जागेचा आदेश काढला गेला आणि ती जागा विचार घेतली गेली अध्यक्ष महोदय मला या सर्व सभागृहामध्ये आपण सर्व महाराष्ट्राच्या विकासासाठी महाराष्ट्राच्या रक्षणासाठी महाराष्ट्राच्या लोकांना न्याय देण्यासाठी आपण अध्यक्ष महोदय इथे उपस्थित आहोत मी आपल्याला विनंती करतोय अध्यक्ष महोदय की या मुंबईची मुंबई, मुंबई घशात घालणाऱ्या कुर्ला जमीन ही जी दुग्ध शाळेची जमीन आहे दोन सर्वे नंबर दोनशे एकवीस एकोण उन्दी, एकोणतीस साडेआठ हेक्टर जागा आहे दहा जून दोन हजार चोवीस रोजी एकाच दिवशी सदर जमीन पशुसंवर्धन विभाग महसूल विभाग आणि अदानी हस्तांतरित झाली सदर विभाग जमिनीचे मूल्यांकन व्हॅल्युएशन जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय जमिनीचा एक पैसा आहे जमिनीचं मूल्यांकन पाहिल्यास त्यामध्ये ही जमिनीची मूळ किंमत अंदाजे वीस हजार कोटी रुपये आहे आणि याला विरोध केला म्हणून तुकाराम मुंडे ज्ञान हरी तुकाराम घरी बला भजन कीर्तन ज्ञानबा बाम म्हणा ज्ञान तुकाराम करताय आणि मूर्ख म्हणत आहे लोकांना महाराष्ट्राला फसवत आहे सोंग आले पड करून सोंग दाखवून ठोंद दाखवून तुकारामला का घरी बनवला अध्यक्ष महोदय त्याची नोट काय आहे सभागृहापुढे आली पाहिजेत ही नोट अना करा दम असेल तर तुमच्यामध्ये ठेवा सभागृहाच्या पुढे ठेवा पटलावर दम असेल तर ठेवा जनभाग जनभाग करत बसताय खबरला महाराष्ट्राला म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय या जमिनी घशात घालणाऱ्या चोरांना चोर सरकार म्हणून मी लुटारू सरकार म्हणेल अध्यक्ष महोदय या संदर्भातली चौकशीचा आदेश आपण तिथून द्या मुंबई वाचवा हात जोडून विनंती आहे हा धा दारी पुरी मुंबई साफ करतोय त्याला राज्याचे प्रमुख अरे हे काय चाललंय राज्याचे प्रमुख पाठीशी अध्यक्ष महोदय तुम्हाला विनंती आहे ही मुंबईतल्या सगळ्या जमिनी हे दोन प्रकार आले उद्या पुन्हा दोन चार प्रकरण एक एक प्रकरणाची यादी काळे आज एसआरए सगळ्या म्हणजे एम एस आरडीसी पासून पण माझी विनंती तुम्हाला आहे की या ठिकाणी या चौकशीचे आदेश आपण द्यावेत चोरांचा बाजार भरलाय लुटारूंचा बाजार भरला अध्यक्ष भ्रष्टाचार करून मुंबई साफ केली जात आहे महानगरपालिका साफ केली जात अध्यक्ष मोदय की काय चाललंय या राज्यामध्ये कुठे चाललंय मुंबईचं नाव लौकिक आणि अशा पद्धतीने जर हे हो होत असेल तर अध्यक्ष मोदी मला तुम्हाला हा जोडून तुम्ही रक्षण करावं अशी मागणी मी या निमित्तानं अध्यक्ष मोदी करतोय आज विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी अख्खा सभागृह डोक्यावर घेतलं त्या अदानींनी आजची मुंबई घशात घातली अध्यक्ष महोदय मुंबईला वाचवा वीस हजार करोडची जमीन अडाणी यांनी लाटाळली आणि या गोष्टीला विरोध केला म्हणून तुकाराम मुंडे यांची बदली केली त्यांना घरी पाठवलं अरे त्यांना घरी का पाठवलं अरे तुमच्यात दम असेल तर उत्तर द्या तुम्ही सगळे लुटारू आहेत तुम्ही सगळे चोर आहेत मुंबई वाचवा इथं फक्त ज्ञानाबा तुकाराम करत बसता आणि चोरांचा बाजार भरला इथे सगळा मागे कोण आहे असा प्रश्न विचारत वडेट्टीवारांनी सभागृह हो, अक्षरशः डोक्यावर घेतलं आता यावर तुम्हाला काय वाटतं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा